नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण जी टिफिन स्पेशल रेसिपींची सिरीज चालू केली होती त्यातली ही सातवी रेसिपी म्हणजे kharda bhindi आज आपण बनवणार आहोत. आजवर तुम्ही अनेक प्रकारे bhindi chi bhaji बनवली असेल, पण अशी गावरान झणझणीत एकदा kharda bhindi करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे लोखंडाच्या तव्यावर पाव कप इतके शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. भाजले गेले की ताटात काढून पूर्णपणे गार करायला ठेवायचे. आता त्याच तव्यावर आपल्याला पाव कप किसून घेतलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला चांगलं गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि शेंगदाण्याचा भाजलेला कूट टाकल्यामुळे ही भाजी खमंग लागते. आता खोबरं काढून घेतलं की त्याच तव्यावर एक छोटा चमचा इतकं तेल टाकून या ठिकाणी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण ही kharda bhindi असल्यामुळे यामध्ये हिरवी मिरची जास्त वापरली जाते. हलकेसे डाग पडेपर्यंत मीडियम फ्लेमवर ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही कमी तिखटवाली मी हिरवी मिरची वापरली आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीची कमी तिखट तिखटवाली मिरची तुम्ही वापरू शकतात. मिरचीसुद्धा छान भाजली गेली आहे, काढून गार करायला ठेवूयात. आता आहे ना मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला भाजलेले शेंगदाणे आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी ना शेंगदाण्याची साल काढलेली नाही आहे, हवं तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेतली तरीही चालेल. असं छान याचा बारीक कूट मी तयार करून घेतला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली हिरवी मिरची आणि दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकायची आणि पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण बनवायचं आहे. सरबरीत असं याचं वाटण तयार झालं पाहिजे, बघा या पद्धतीने. आता आहे ना कढईमध्ये तीन मोठे चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी या भाजीला जास्त ठेवली तर भाजी खायला खूप छान लागते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकतात. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, याने या भाजीला खमंगपणा आणि फोडणी खूप अशी चविष्ट लागते. आता जो केलेला ठेचा आहे तो सगळा यामध्ये घालायचा आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला तो मंद आचेवर परतवून घ्यायचा आहे. एकदा का ठेचा परतवल्यासारखं दिसलं की यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. आणि या ठिकाणी साधारण तीनशे ते चारशे ग्रॅम इतकी भेंडी होती जी मी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि असे लांबट तिचे काप करून घेतले आहे. भेंडी तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकतात. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भाजी आधी दोन तीन मिनिटांसाठी चांगली परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा का भाजी चांगली परतवली गेली की यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे. आधी दोन वाफांमध्ये आपल्याला ही भाजी चांगली वाफवून घ्यायची आहे. दोन दोन तीन तीन मिनिटांनी झाकण उघडायचं आणि एकदा परतवून घ्यायची आहे.
आणि मग आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. या स्टेजला सुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. यामध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा भाजलेलं खोबरं नाही टाकलं तरीही भाजी नुसती अशी खायलाही खूप छान लागते. पण मी यामध्ये तयार केलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे ना तो साधारण पाव कप इतका ॲड केलेला आहे. हा थोडाफार कमी जास्त झाला तरी हरकत नाही. शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट टाकला की पुन्हा मंद आचेवर चांगलं परतवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला दोन याच्या दोन दोन मिनिटाच्या वाफा काढून घ्यायच्या आहे. तर टिफिन स्पेशल रेसिपीमध्ये अनेक भाज्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहे. यातली कुठली भाजी तुम्हाला जास्त आवडली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटते तेही सांगा. तर मस्त दोन वाफांमध्ये आपली ही भाजी शिजून रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते, एका चपातीऐवजी दोन चपात्या खाल. ज्यांना कोणाला भेंडी आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील. अशी मस्त गरमागरम टिफिन स्पेशल आपली kharda bhindi रेडी आहे. वरतून कोथिंबीर टाकून मी ती सर्व केली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.